पद्मश्री निवेदिता भिडे लिखित पुस्तकाचं बुधवारी अरुणा ढेरे यांच्या हस्ते होणार प्रकाशन. पत्रकार परिषदेत दिली गेली माहिती.
विवेकानंद केंद्र कन्याकुमारीच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा श्रीमती पद्मश्री निवेदिता भिडे लिखित तेजस्वी नक्षत्र आणि सुगंधी पुष्प या पुस्तकाचं बुधवार दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता प्रकाशन सोहळा होणार आहे. श्री शिवछत्रपती रंगभवन सभागृह येथे होणाऱ्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या माजी अध्यक्षा तथा ज्येष्ठ लेखिका अरुणा ढेरे असतील, अशी माहिती विवेकानंद केंद्राचे संचालक दीपक पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
एक अभिमानाची गोष्ट आहे, एवढे पंचेचाळीस सिनियर लोक विवेकानंद केंद्राची इथं आज उपस्थितीत आहे. त्यांच्या उपस्थितीत निवेदिता भिडेताईंनी लिहिलेल्या पुस्तकाचं प्रकाशन आम्ही करणार आहोत आणि त्याच्यासाठी हे शिवछत्रपती रंगभवनमध्ये उद्या संध्याकाळी सहा वाजता होणार आहे. आणि सुप्रसिद्ध साहित्यिका माननीय अरुणा ढेरेही.
यावेळी नंदकुमार चितापुरे, सिद्धाराम पाटील आणि पदाधिकारी उपस्थित होते.